असं आहे की डिसेंबर दोन हजार चोवीस पासून या महाराष्ट्रामध्ये जो जो म्हणून बुद्धिजीवी वर्ग आहे की ज्याच्यामध्ये जे लोक ह्या देशाचं हित पाहतात जे लोक अमळ्यात अशा पद्धतीचा सत्तेचा दुरुपयोग केला जातो सत्तेच्या बळावर विरोधी पक्ष विरोधी पक्ष नेत्यांना विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांना पत्रकारांना अधिकाऱ्यांना आणि शेवटी आपल्या विरोधी विचारांच्या लोकांना संपवण्याचं बिल हे महाराष्ट्र विधानसभा अधिनियम तेतीस अन्वये दोन हजार चोवीस असं जे विधेयक आलं होतं आणि ह्या विषय विधेयकाला सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय गोंडस असं नाव दिलं होतं की जनसुरक्षा विधेयक आणि ज्या वेळेला हे सभागृहासमोर मांडलं गेलं त्यावेळेला आम्ही सर्वांनी मिळून त्याला विरोध केला आणि मग दोन्ही सभागृहाच्या संयुक्त स सदस्यांची समिती नेमली गेली आणि आज ते विधेयक पुन्हा चर्चे करता आलं हे विधेयक चर्चेला येण्यापूर्वी कालच त्या विधेयक संयुक्त समितीचे अध्यक्ष आपले महसूल मंत्री श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी संयुक्त समितीचा अहवाल सभागृहासमोर मांडला होता आणि आज मुख्यमंत्र्यांनी हे विधेयक मंजुरी करता मांडलं आपण संपूर्णपणे मुख्यमंत्री महोदयांचं भाषण ऐकलं असाल आपण ते विधेयक सुधारित वाचलं असाल या महाराष्ट्रामध्ये ज्यांच्या ज्यांच्या म्हणून मनामध्ये खरी साधार अशा प्रकारची भीती होती साधार आणि म्हणून कोणी बाहेर मोर्चे काढले कोणी आंदोलनं केली जवळजवळ तेरा हजार लोकांनी या विधेयका संदर्भामध्ये आपापल्या सूचना दिल्या विरोध केला आणि अशा पद्धतीचे हे विधेयक म्हणजे सत्ताधारी पक्ष हा जणू काही आपल्यावर वरवंटा फिरवायलाच आपल्याला आपल्या विरोधात जो जो कोणी बोलेल त्याला जेलमध्ये घालण्याकरताच म्हणून ते विधेयक आणलं असं जे ते विधेयक होतं ते विधेयक पूर्णपणे आता कोणा व्यक्तीला कोणत्याही प्रकारे त्रास न देणार अशा पद्धतीचं जे विधेयक आहे त्या विधेयकाचं मूळ नाव पण बदललं त्या विधेयकासंदर्भातली जी कमिटी केली होती ती कमिटीसुद्धा बदलली त्या विधेयकामध्ये चौकशी करणारे जे अतिशय कमी कनिष्ठ दर्जाचे पोलीस अधिकारी होते ते आता डीवायस दर्जाचे अधिकारी झाले आणि कोणा व्यक्तीच्या विरोधात आता विरोधात पुना पुना, हे विधेयक आणि हा कायदा वापरला जाणार नाही तर संघटित अशा प्रकारचे कम्युनिस्ट माओवादी लोक जे कोणी आहेत त्यांच्या विरोधात वापरलं जाईल अशा पद्धतीचा स्पष्टपणे पुन्हा पुन्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून आम्ही हे वदवून घेतलं आणि मला असं वाटतंय की आमचे पक्ष असतील नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेनं आमच्यावर जी जबाबदारी दिली होती ती जबाबदारी आम्ही बऱ्यापैकी निभावली याचा मला आनंद होतो